मध्यंतरानंतर पुन्हा एकदा सामन्याला सुरुवात होते. प्रेक्षकांच्या माहितीसाठी या सामन्यामध्ये जो संघ विजयी होईल तो थेट सेमीफायनल मध्ये दाखल होईल व आईराम वरदायिनी दादर या संघाबरोबर त्याची लढत सेमीफायनल मध्ये होईल. प्रत्युत्तरास एक 9 नंबर जर्सी परिधान केलेला अजय जडे आहे, एक चांगला चढाईपटू. आणि आता मात्र जरा बघूया आणि पंच काय निर्णय देतात ते. पॉइंट गोज टू जय हनुमान प्रसन्न खेर्डी. आणि चांगल्या प्रकारचे टॅकल आपल्याला पाहायला भेटते ती Kiran Chourasiya याच्याकडून. प्रत्युत्तरास ज्याने या सामन्यामध्ये 2 टॅकल पॉइंटचे गुण आपल्या खिशात टाकलेला तोच चढाईपटू प्रितेश सुतार आपल्या संघात सुखरूप परत. प्रत्युत्तरास विजय जडे. थर्ड रेड साठी गेलेला चढाईपटू सायराज सुतार, ज्याने मागच्या चढाईमध्ये सुंदर असे एक गुणांची कमाई केली होती तो सायराज. बघूया या चढाईमध्ये किती गुणांची कमाई करतो सायराज. या चढाईमध्ये गुणांची कमाई तर करतोय आणि खरोखरच एक गुणांची कमाई केली आहे ती सायराज याने.
जबरदस्त, मस्त रे.
मी आधीच म्हटलं होतं की हा सामना प्रेक्षणीय होणार आहे, यात काही शंकाच नाही. प्रत्युत्तरास सौरभ शिगवण बोनस गुण टिपण्याचा प्रयत्न. उजवीकडून डावीकडे चढाई करण्याचा मध्येच आक्रमक होतोय, परंतु कोणताही धोका न पत्करता संघात सुखरूप परत. प्रत्युत्तरास प्रितेश सुतार. आता मात्र शांत पवित्रा धारण केला आहे तो दोन्ही संघाने. आता मात्र थर्ड रेड साठी आलेला सौरभ शिगवण, ज्यांनी या सामन्यातील एक सुपर रेड केली होती तो सौरभ. बघूया या चढाईमध्ये किती गुणांची कमाई करतो आणि काय होते बघूया. बघूया या चढाईमध्ये किती गुणांची कमाई होते.
बोनस प्लस पॉइंट. मी आधीच म्हटलं होतं की सौरभ शिगवण हा थर्ड रेड स्पेशलिस्ट म्हणून ओळखला जातो. त्याने या सामन्याला कलाटणी देणारी एक सुपर रेड केली होती व आता 2 गुणांची कमाई केली. तो सौरभ चढाईसाठी सायरा सुतार, त्याने मागील 2 चढाईमध्ये 2 गुणांची कमाई केली होती. तो सायराज आता मात्र शांत पवित्रा धारण केला आहे दोन्ही संघांनी. अजूनही आपण सांगू शकत नाही की या सामन्यामध्ये कोणता संघ विजय होईल. चांगलंच पदाधिकाऱ्याचं विजय झाले. संघात सुखरूप परत. प्रत्युत्तरास सायरा सुतार, त्याने मागील 2 चढाईमध्ये 2 गुणांची कमाई केली होती. तो सायराज चांगल्याची गिरकी घेतोय. बघूया या चढाईमध्ये 2 डायरेक्ट मध्ये किती गुणांची कमाई करतोय. उजवीकडे डावीकडे, आणि आता मात्र आपल्याला चांगली पकड पाहायला भेटते आदित्य गजमल याची. सामना मात्र दुसरीचा होणार, त्यात काही शंकाच नाही. चढाईसाठी सौरभ शिगवण ज्यांनी या सामन्यातील सुपर रेड केली होती आणि आता मात्र खरोखरच मांडी ताप करून त्याने एक गुणांची कमाई केली. तो सौरभ. प्रत्युत्तरास टाइम ऑफ जय हनुमान खेर्डी शिगवणवाडी. कुंभार्ली संघाचा व्यवस्थापक किंवा खेळाडू आपली बॅग मंडळाच्या इथे सापडली आहे तरी ओळख पटवून घेऊन जायची आहे. कुंभार्ली संघाचा खेळाडू किंवा व्यवस्थापक व्यासपीठाशी संपर्क साधावा. प्रत्युत्तरास Kiran Chourasiya संघात सुखरूप परत. प्रत्युत्तरास आदित्य गजमल.
लास्ट 5 मिनिट. जय हनुमान खेर्डी शिगोरवाडी 11 गुण, तर जय हनुमान प्रसन्न खेर्डी 6 गुण. आणि सुपर टॅकलच्या स्वरूपात 2 गुणांची कमाई करतोय जय हनुमान प्रसन्न खेर्डी. आणि या सामन्यामध्ये कमबॅक करतोय तो जय हनुमान प्रसन्न खेर्डी. बघूया टाइम अप मध्ये काय व्यूहरचना रचली जाते ती. थर्ड रेड साठी गेलेला या सामन्यातील एक बघूया किती गुणांची कमाई करतोय तो किरण. आणि एक गुणाची एक महत्वपूर्ण चढाई केली ती या किरणने. आता मात्र चांगलं कमबॅक पाहायला भेटतंय आपल्याला जय हनुमान. लास्ट 4 मिनिट, सामना संपायला शेवटची 4 मिनिटे असताना बघूया कोणता संघ या सामन्यामध्ये बाजी मारणार. प्रत्युत्तरात प्रितेश सुतार सुखरूप परत चढाईसाठी गेलेला खेळाडू सौरभ शिगवण, ज्याने या सामन्यामध्ये वैयक्तिक 6 गुणांची कमाई केली तो आज चढाईपटू सौरभ. बघूया या चढाईमध्ये किती गुणांची कमाई करतोय सौरभ. आणि कोणताही धोका न पत्करता संघात सुखरूप परत. लास्ट 3 मिनिट, शेवटची 3 मिनिटे. थर्ड रेड साठी गेलेला चढाईपटू सौरभ शिगवण या सामन्यातील एक महत्वाची चढाई. अरे चांगली पकड केली जाते ती प्रितेश सुतार याच्याकडून. प्रितेश सुतार याची या सामन्यातील वैयक्तिक चौथं टॅकल होतं. थर्ड रेड या सामन्यातील एक सामन्याला कलाटणी देणारी चढाई असू शकते. बघूया या चढाईमध्ये प्रितेश किती गुणांची कमाई करतोय. उजवीकडे डावीकडे ही चढाई करण्याचा प्रयत्न, आता मात्र चांगले स्कोप पाहायला भेटतोय आणि सामना मात्र रोमांचक होणार यात काय शंकाच नाही. अतिशय चांगला खेळ करून जय हनुमान प्रसन्न खेर्डी या संघाने या सामन्यामध्ये कमबॅक केलेला आहे.
अजूनही आपण सांगू शकत नाही या सामन्यामध्ये प्रत्येक टीमच्या मागे एकच व्यवस्थापक राहील. लाईनमन लास्ट 2 मिनिट. सामना संपायला शेवटची 2 मिनिटं असताना देखील आपण सांगू शकत नाही की अजूनही कोणता संघ बाजी मारेल व सेमीफायनल मध्ये दाखल होईल. टाइम आउट जय हनुमान खेर्डी शिबोरवाडी. टाइम आउट नंतर पुन्हा एकदा सामन्याला सुरुवात होते. प्रत्युत्तरात मग अरे बोनस गुण टिपण्याचा प्रयत्न बघूया. अजय जडे बोनस गुणांची कमाई करतोय का? तुझ्या कोपऱ्यात खोलवर चढाई करण्याचा प्रयत्न आणि संघात सुखरूप परत. प्रत्युत्तरात प्रितेश सुतार, ज्याने वैयक्तिक 4 टॅकल व एक गुणांची कमाई केलेला प्रितेश. लास्ट 1 मिनिट. सामना संपायला शेवटचे 1 मिनिट असताना चढाईसाठी गेला. चला चांगली पकड होते ती मात्र जय हनुमान प्रसन्न खेर्डी या संघाकडे. आणि आता जी चढाई होईल ती या संघातील एक निर्णायक चढाई म्हणून होईल. बघूया कोणता संघ बाजी मारतोय. आणि सेमीफायनलमध्ये third raid do or die raid असताना बघूया कोणता संघ बाजी मारतोय. चढाईसाठी गेलेला प्रितेश सुतार. बघूया या सामन्यामध्ये एक गुणांची कमाई करणं गरजेचं आहे. आणि चांगला.